KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय KTN Maharashtra news. स्वर्गवासी माधव रेड्डी कल्यामवार यांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध उपक्रमासह कार्यक्रम संपन्न. स्वर्गीय माधव रेड्डी कल्यामवार यांच्या 13व्या पुण्यतिथीनिमित्त कार्यक्रम हुतात्मा जयवंतराव पाटील विद्यालय, कणकी येथे विविध कार्यक्रमाने संपन्न करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री DS Shende हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून कणकी येथील पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर निरंजन बागल, ग्रामसेवक बोरकर हे होते. विद्यालयाचे संचालक तथा राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष सूर्यकांत रेड्डी कल्लेमवार तसेच प्रशांत रेड्डी, निहाल रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली सदरील कार्यक्रम संपन्न झाला. प्रथमतः स्वर्गवासी माधव रेड्डी कल्यामवार यांच्या प्रतिमेचे पूजन करून व पुष्पहार अर्पण करून सर्व मान्यवरांकडून अभिवादन करण्यात आले. शाळेतील विद्यार्थिनी कुमारी आकांक्षा वाटगुरे यांनी माधव रेड्डी कल्यामवार यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकला. तसेच कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे ग्रामसेवक बोरकर, डॉक्टर निरंजन बागल, ईश्वर चव्हाण, आनंद भालेराव यांनी माधवरेड्डी कल्यामवार यांच्याविषयी माहिती सांगितली. मुख्याध्यापक श्री DS Shende यांनी अध्यक्षीय भाषण केले. या प्रसंगी इयत्ता 5वी ते 10वीच्या विद्यार्थी विद्यार्थिनींना गणवेश वाटप कार्यक्रम, वृक्षारोपणाचा कार्यक्रम, त्याचबरोबर संगणक कॉम्प्युटर कक्षाचे उद्घाटन मान्यवराच्या हस्ते करण्यात आले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री आनंद भालेराव यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री बोंतावार सर यांनी केले. या प्रसंगी गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. KTN Maharashtra news, Kinwat, Nanded. परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. बातमी पसंत असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.